माणसाच्या जीवनावर माध्यमांचा अतिरेक, नव भांडवलदारांनी मानवाच्या जीवनातील आनंद हिसकावून घेतला. युवराज पाटील. माध्यमांनी मन, मनगट व मेंदू ताब्यात घेतलाय. माणसाच्या जीवनावर माध्यमांचा अतिरेक झालाय. माध्यमांतील व नवभांडवलदारांनी मानवाच्या जीवनातील आनंद हिसकावून घेतलाय. माध्यमांवर मात करण्यासाठी आपल्या जगण्यातील आयोजनापेक्षा प्रयोजनाला महत्त्व दिलं तरच जीवन सुंदर होऊ शकतं, असं कोल्हापूर येथील युवा व्याख्याते युवराज पाटील यांनी सांगितलंय. देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या वतीने त्रिंबकराज व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प कोल्हापूरचे युवा व्याख्याते युवराज पाटील यांनी सुं जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजीराव मुसमाडे हे होते. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, मुख्याधिकारी विकास नवाळे, डॉक्टर विश्वास पाटील, शिवाजीराव कपाळे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरीचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे, दत्ता कडू, सुधाकर कराळे, कृष्णराव कदम, गोरक्षनाथ चव्हाण, सूर्यभान कदम, त्रिंबक डावखर, सेवानिवृत्त कामगार आयुक्त डी जी सावंत आदी उपस्थित होते. यावेळी यांनी नियमित वाचक त्रिंबक डावखर यांचा सन्मान करण्यात आलाय. विद्यार्थ्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देऊन विद्यार्थ्यांची भाषण कला सुधारण्यासाठी मनोगत सादर करण्यात आलंय. यामध्ये समृद्धी अंगारखे, प्रीती वाणी, स्मृती नवाळे आदींनी विविध विषयांवर मनोगत व्यक्त केलं. या तीनही विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूर येथील युवा व्याख्याते युवराज पाटील यांनी जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान देताना जीवनातील अनेक गोष्टींवर प्रकाश टाकलाय. मराठवाड्यातील दीप्तीताई देशमुख यांच्या आयुष्यातील आलेल्या दुःखाच्या लाटांवर कशी मात करायची देशमुख यांनी दाखवून दिलंय. घरातील तीन पुरुषांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली तरीही शेती फायद्याची असते हे आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलंय. भविष्यात नजर रोखून जीवनाकडे पाहिलं पाहिजे, त्यामुळे जगणं सुंदर होतं. आई वडील व निसर्गाकडून प्रचंड क्षमतेचं शरीर मिळालंय. माणसाच्या गरजा भागविण्याची क्षमता निसर्गात आहे, परंतु हव्यास मात्र पूर्ण करण्याची ताकद निर्माण निसर्गात नाही. मानवी जीवनातील अहंकार व राग जगण्यातील आनंद हिरावून घेतो. माध्यमांवर मात करण्यासाठी आपल्या जगण्यातील आयोजनापेक्षा प्रयोजनाला महत्त्व दिलं पाहिजे. आयुष्यात समृद्धीने जगलं पाहिजे तरच जीवन सुंदर होऊ शकते, असं पाटील यांनी सांगितलंय. यावेळी कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, त्रिंबकराज वाचनालयाचे ग्रंथपाल संभाजी वाळके, पाणीपुरवठा अभियंता निखिल नवले, वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाळ, विद्युत अभियंता भूषण झरकर, अभियंता दिनकर पवार, अग्निशमन विभाग प्रमुख गोपाल भोर, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, स्वप्नील फड आदींसह सर्व कामगार उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी तर आभार प्रदर्शन विद्युत अभियंता भूषण झरकर यांनी मांडले. एस आर पी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
छत्रपती शिवाजी महाराज. ज्या माणसाने महाराष्ट्राला महाराष्ट्र नाव दिलं तो माणूस खरोखर महान असला पाहिजे. ज्या ज्ञानोबा तुकोबांच्या अभंगा अभंगवाणीनं विचारांची बळे त्या ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. या महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐऱ्या गैऱ्यानं मुंग्या सुंग्यानं लिहिलेला नाही, तर तो लिहिलेला आहे घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या टोकांनी, गडगडत्या ढगांनी, हिरव्या पिवळ्या शालींनी, मावळ्यांच्या ढालींनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या नरवीरांनी. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला शिवनेरी किल्ल्यावर. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. पुरंदरावर फतेखानाचा पराभव केला. प्रतापगडावर अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. दिल्लीत जाऊन बादशाच्या हातावर तुरी दिल्या आणि रायगडावर येऊन बत्तीस मणी सोन्याचं सिंहासन निर्माण करून राजे शिवछत्रपती झाले. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. गाली किरीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. कान सुरपड डोई डोंबड पाहून चुकतो चाळा, लिंबलोड उतर लागल दुष्ट लागेल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. ढोल नगारे घुमू द्यात रे झळू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे खडे, बाळा तुझी साठी गावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नवीन ज्ञानबलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. देवळाली नगर परिषद आणि त्रिंबकराज वाचनालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या त्रिंबकराज व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुंफण्यासाठी मी प्राध्यापक युवराज पाटील या ठिकाणी उपस्थित होतो. जीवन सुंदर आहे या विषयाच्या संदर्भानं मी आज व्यक्त झालो. जीवनामध्ये नकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त होतं आणि सकारात्मक दृष्टिकोन असेल तर माणसाचं आयुष्य समृद्ध होतं. माणसाने वस्तूवरती प्रेम करण्याऐवजी माणसांच्यावरती प्रेम करायला पाहिजे, तरच त्याचं आयुष्य अत्यंत देखणं आणि वैभवशाली असं होतं. संयम असेल तर माणसाचं जगणं सुंदर होतं. या सर्व अनुषंगाने मला या ठिकाणी व्यक्त होता आलं. देवळाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय नवाळी साहेबांच्यामुळं या कार्यक्रमात व्यक्त होण्याची संधी मिळाली आणि अतिशय उत्तम असा प्रतिसाद या व्याख्यानमालेला आहे. पहिलं वर्ष असताना देखील वारकरी संप्रदायाची परंपरा असलेल्या या गावातील अनेक श्रोत्यांनी या व्याख्यानमालेला अतिशय चांगला प्रतिसाद दिला. शब्दांच्या वरती प्रेम करणारी ही माणसं बघितल्यानंतर खूप आनंद झाला आणि हा ज्ञानयज्ञ अशाच पद्धतीनं अविरत सुरू राहावा अशा सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.